गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमच्या सासरी गणपती विसर्जन करताना शिदा देण्याची पद्धत आहे. यामध्ये हळदीच्या पानामध्ये डाळ व तांदूळ बांधून अशी माळ तयार केली जाते व जेव्हा गणपती विसर्जन करतात तेव्हा ही त्यासोबत माळ पण विसर्जित केली जाते. या प्रथेबद्दल थोडा वैज्ञानिकदृष्ट्या विचार केल्यावर मला असं वाटलं की गणपती दरम्यान अनेक नदीमध्ये माशांची नवजात पिल्ले जन्माला आलेली असतात, तर त्यांना सहजरित्या खाद्य उपलब्ध व्हावं यासाठीच ही प्रथा तयार केली असावी.
लगेच इन्स्टंट फोटो.
सायलीचं नाही घेतलाय ग, सायलीचं आहे.
सायलीचं घेता.
मंगल मूर्ती
मोरया बाप्पा.
पुढच्या वर्षी येणार.
आम्ही सर्वजण गणपती बाप्पाचा जयघोष करत नदीच्या दिशेने निघालो होतो. घरापासून नदी खूप दूर असल्यामुळे आम्ही गणपती बाप्पांना गाडीत बसवूनच आम्ही सर्वजण पायी निघालो. नदीकडे जाणारा हा रस्ता तीव्र उताराचा आहे आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवीगार घनदाट झाडी आहे. हळूहळू बाप्पाच्या मागून चालत चालत आम्ही सर्वजण नदीकडे पोहोचलो.
कोकणात पाऊस पडणं हे काय नवीन नाही, पण चतुर्थीच्या दरम्यान कोकणात खूप पाऊस पडत होता, त्यामुळे विसर्जनाच्या दरम्यान नदीला खूप पाणी आलं होतं. यावर्षी आमचा बाप्पा 1.5 दिवसाचाच होता आणि त्याचबरोबर आमच्या गावातले पण 2-4 गणपती 1.5 दिवसाचे होते, त्यामुळे गणपती सान्यावर गर्दी थोडीशी कमीच होती.
बोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे.
तो बघा कोयतो, एक नंबर पासून सुरुवात.
ते काढते याच्यावर अगरबत्ती काढते.
आरती आणि गारणा झाल्यानंतर विसर्जनाची सुरुवात आमच्या बाप्पापासून झाली. नदीला भरपूर पाणी असल्यामुळे थेट नदीत विसर्जन करणे शक्य नव्हते, त्यामुळे हे असे आडमार्गाने बाप्पाला नेऊन सुरक्षितरित्या नदीमध्ये विसर्जन केले जात होते.
गुहेत गणपती बाप्पा गुहेत गेले.
अरे घेतलं सगळं. मम्मी कुठे गेली? ऐक ना, तिकडे चप्पल फेक ना.
माती माती.
पाजी अरे उंदी.
ए पुढे टाकू आता.
सगळ्या गणपती बाप्पांचे विसर्जन झाले की नदीकाठच्या ह्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये सर्व मंडळी एकत्र जमतात. विसर्जन झाल्यावर आम्ही सर्वजण मंदिरात आलो, देवीच्या पाया पडलो आणि मग सगळी आम्ही एकत्र बसलो होतो. गणपती बाप्पाच्या विसर्जनावेळी जे काही नारळ, फळं, लाडू, मोदक आणले जातात ते एकत्र करून सर्वांना प्रसाद म्हणून वाटले जातात. लाईनमध्ये उभं राहून प्रसाद घेईपर्यंत खूप काळोख पडला होता, त्यामुळे आम्हाला लवकर घरी जायचं होतं, कारण घरी जाऊन आम्हाला आमच्या धीरांचा बर्थडे पण सेलिब्रेट करायचा होता.
नंतर नंतर स्पेशल रेकॉर्ड करूया आपण.
Happy birthday.
हे कोकणी मेवा आहे माझ्याकडनं.
इकडे बघ. कोकणी मेव्यात काय हा?
नाही.
केळ्याची कापड.
वाटून टाक लगेच.
जोरात वाच, अरे जोरात वाच. आता वेगळं वाच बाबा, द्या ना आता देऊ त्याला आरामात वाच.
मोठ्याने वाचतोय. शुभेच्छा वाढदिवसाच्या.
ओम गुरुवार 28/8/2025 श्री अभिजित अभिष्ट चिंतन जीवेत शरदा शतम. शुभेच्छु श्री अरुण और सौ गीतेश्वरी ओंकार नियम.
आणि काय आहे? अरे दिसलं नाही बारी. हा, आधी वाच, आधी मनात वाच आणि मग मोठ्याने वाच. आधी मोठ्याने वाच. हा, परिचय झाले, परिचय झाले का?
न्हावे चतुर्भुज.
हा, व्हावे चतुर.
वावे.
वावे.
चतुर्भुज सत्वर होती संतुष्ट ते इतर.
अर्थ.